नमस्कार, मी संतोष तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SAFAR. आज निघालेलो आहे तुळजापूरमध्ये. तर थोडक्यात कसं जायचं ते सांगतो. तुळजापूर असं कुठलं एक स्टेशन नाही आहे. जर आपल्याला तुळजापूरला जायचं आहे तर आपल्याला सोलापूरपर्यंत जायचं आहे. सोलापूरपासून एक घंट्याची जर्नी आहे, म्हणजे पन्नास किलोमीटरचा डिस्टन्स आहे. तर सोलापूरपर्यंत कसं जायचं, तर ठाण्यावरून डेलीची चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेस आहे, जी ठाण्यावरून दीड वाजता सुटते. ट्रेन नंबर आहे double two one five nine. आणि सोलापूरला कुठकुठल्या ट्रेन जातात ह्याचं जर तुम्हाला डिटेल डिस्क्रिप्शन बघायचं आहे तर प्लेस्टोअरमधून वेर is my train हा ॲप डाउनलोड करा. त्या ॲपद्वारे तुम्हाला पूर्ण समजेल की कुठकुठल्या ट्रेन जातात सोलापूरला, किती डिस्टन्स आहे, कुठल्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन येते, हे सर्व डिटेल जे आहेत ते आपल्याला माहिती पडतात त्या ॲपद्वारे.
जय भवानी. स्वागत सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. सध्या मी आहे तुळजापूरमध्ये. थोडक्यात छोटीशी आख्यायिका सांगतो. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हे गाव बालाघाटच्या एका कड्यावर वसले आहे. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते, तर काहींच्या मते हे सतराव्या किंवा अठराव्या शतकातील मंदिर आहे. स्कंद पुराणातील सह्याद्री खंडात श्री तुळजाभवानी अवतार कथा आहे. कृतयुगात कर्दम ऋषीपत्नी अनुभूती तपस्येत असताना कुकुर या दैत्याने तिचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला. तपस्वी अनुभूतीने पावित्र्य रक्षणासाठी देवी भगवतीचा धावा केला. देवी भगवती साक्षात प्रगटली व कुकुर या दैत्याशी युद्ध करून त्याचा वध केला. साध्वी अनुभूतीच्या विनवणीवरून देवी भगवतीने या पर्वतराईत वास्तव्य केले. भक्ताच्या हाकेला त्वरित धावून येणारी व मनोरथ पूर्ण करणारी म्हणून ही देवी त्वरिता तुळजा tulja bhavani या नावाने ओळखली जाते. संपूर्ण भारतात कुलदैवता म्हणून या देवीला मान आहे. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात श्री रामचंद्रासाठी, द्वापार युगात धर्मराजासाठी व कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वादरूप ठरलेली ही भवानी भक्त तारिणी, वरद प्रसादिनी अनेक प्रदेशांतून विविध जाती पंथांचे भाविक येथे येतात.
तुळजाभवानी महाराष्ट्रातील प्रमुख साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ आहे. मंदिराच्या ठीक मागे एक रहस्यमय दगड आहे, ज्यास चिंतामणी दगड असे म्हटले जाते. हा चिंतामणी दगड आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ शकतो. फक्त आपल्याला या चिंतामणी दगडावर एक नाणे ठेवून दोन्ही हात या दगडावर ठेवायचे आहेत. यानंतर आपला प्रश्न मनातच या दगडास विचारायचा आहे. यानंतर जे घडते ते बघून लोकांना आपल्या डोळ्यावर विश्वास बसत नाही. त्याचे होते असे की जर आपल्या प्रश्नांचे उत्तर हो आहे तर हा दगड उजव्या बाजूला वळतो आणि जर प्रश्नांचे उत्तर नकारार्थी आहे तर हा डव हा जो दगड आहे तो डावीकडे वळतो. आणि जर दगड आपल्या ठिकाणी स्थिर राहिला तर अजून आपल्या प्रश्नाचे उत्तर आले नाही, म्हणजेच आपणास प्रतीक्षा करावी असा याचा अर्थ असतो. आपण देखील स्वतः या मंदिरात येऊन हे आश्चर्य स्वतःच्या डोळ्याने पाहू शकता. पण हा चिंतामणी दगड कधी डावीकडे कधी उजवीकडे कसा बरं वळतो हे कोणत्याही वैज्ञानिकाला आजपर्यंत जाणून घेता आले नाही. यास श्री तुळजाभवानी देवीचा एक चमत्कार मानले जाते. भारतीबुवा मठ सारीपाट. tuljapur हे महाराष्ट्रातील अधशक्तिपीठ. या तुळजापुरात मंदिरासोबत अनेक मठ आखाडे पण निर्माण झाले होते. यात शाक्त, शैव, वैष्णव, नाथपंथी यांचे मठ आहेत. या मठात गोसावी लोक राहतात. यांच्या पंथाप्रमाणे ते देवी तुळजाभवानीची पूजा करतात. गोसावी प्रकार मधील गिरी गोसावी व भारती गोसावी यांचे मठ आहेत. या तुळजापूर मधील महत्त्वाचा मठ म्हणजे भारतीबुवा मठ.
येथे रोज रात्री सारीपाट मांडला जातो. देवी जेव्हा रात्री सारीपाट खेळायला येते तेव्हा ती इतकी रममाण होते की तिला परत बोलवायला सकाळी तुळजाभवानी मंदिराच्या छत्रपती शिवाजी महाराज महाद्वारातून देवीला रोज हाक मारली जाते. तेव्हा देवी परत माघारी फिरते, त्यानंतर देवीची पूजा चालू होते. या भारतीबुवाच्या मठ मंदिरापासून दोन किलोमीटरवर असून येथे थेट गाडी जाते किंवा मंदिराच्या पश्चिमकडील द्वाराने पायरी मार्गाने चालत जाऊ शकता. जास्त लोकांना अपरिचित असल्याने फारसे लोक येथे जात नाहीत. लग्न झाल्यावर अनेक जण कुलदैवत तुळजाभवानीच्या दर्शनाला जातात. तिचा
I hope तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातले देवस्थानं जे आहेत ते कवर करायचे आहेत, त्यासाठी तुमचा सपोर्ट लागणार आहे. आणि एक छोटीशी गोष्ट सांगतो, आपले चॅनलवर जे पण नव्वद टक्के जे लोकं येतात व्हिडिओ बघण्यासाठी ते नुसते व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. करा, फ्री असतं ते. तर ही छोटीशी रिक्वेस्ट आहे. तर मी व्हिडिओ जो आहे तो थांबवत आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.